वळूयात पुढच्या बातमीकडे. MUMBAI तल्या BDD चाळींचा पुनर्विकास होत असताना त्यामध्ये 1 जानेवारी 2011 पर्यंतच्या पोलीस कर्मचाऱ्यांना पात्र ठरवून त्यांना पुनर्विकास प्रकल्पात सहभागी करण्यात येणार आहे. पण दादर, नायगाव आणि वरळी या तिन्ही परिसरांमधल्या BDD चाळींमध्ये 2 जानेवारी 2011 नंतरच्या पोलीस कुटुंबियांना घरं मिळणार नाहीत. त्यामुळे सध्या 200 पोलीस कुटुंबीय आम्हाला घर मिळेल का घर अशी साद राज्य सरकारला घालताना दिसत आहेत. गेल्या वर्षभरापासून ही मंडळी सरकार दरबारी आपला प्रश्न मांडतायत, पण तरीही त्यांचा प्रश्न सोडवण्यात आलेला नाही. त्यामुळे या पोलीस कुटुंबियांमध्ये संतापाचं वातावरण आहे.
आम्हीही तिथेच त्यांच्या शेजारी शेजारी आम्ही राहतो आणि आम्हालाही ती लोक आमच्या शेजारी राहतात. 1 जानेवारी 2011 लोक शेजारी राहतात. आम्ही त्याच्यानंतर आलो, ती लोक आनंद व्यक्त करतात आणि आम्ही नाही करतो. आम्ही शेजारी राहून सुद्धा आम्ही आनंद व्यक्त करू शकत नाही.
तो निर्णय एक वर्ष दीड वर्ष झालं होत नाहीये, फक्त हे झालंय म्हणजे तोंडी झालंय आश्वासन. तर आमचं असं म्हणणं आहे की आता काल पण आमच्या साहेबांनी हे मुद्दा मांडलेला आहे. तर आमचं असं म्हणणं आहे की आता हे अधिवेशन संपेपर्यंत तरी आम्हाला आमच्या ह्या प्रश्नाला या आमच्या आघाडीच्या सरकारने आम्हाला मार्गस्थ करावं आणि पॉझिटिव्ह रिप्लाय म्हणजे पॉझिटिव्ह हे करून आम्हाला आमचा प्रश्न सोडवून द्यावा.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.